महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. व्यसनातून बाहेर येण्यासाठी उपचार पद्धतीमधील एक भाग म्हणजे कुटुंब समुपदेशन, ज्याला शास्त्रीय भाषेत सायको एज्युकेशन असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या पातळ्यांवर समाजाचं व्यसनी व्यक्तीच्या अवतीभोवती असणाऱ्या व्यक्तींचे, कुटुंबियांचेही प्रबोधन केले जाते. या कुटुंब मेळाव्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. आजच्या कुटुंब मेळाव्यामध्ये तीस दिवसाचा उपचार पूर्ण करून घरी जाणाऱ्या परिवर्तनवादी मित्रांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. व्यसनरूपी अंधकार आपल्या आयुष्यातून हद्दपार होऊ दे आणि प्रकाशरूपी जीवनाची वाट दिसू दे. रुग्णमित्रांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जे उपचार पूर्ण करून आज घरी जाणार आहेत त्यांचा सत्कार झेपपुस्तिका व गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. तसेच व्यसनमुक्तीच्या या प्रवासात पेशंट सहा महिने उपचारामध्ये असतो. दर महिन्याला फॉलोअपला येणाऱ्या पेशंटचाही सत्कार आयुष व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर संदीप तांबारे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर आई वडिलांचं पूजन करून घरी जाणाऱ्या परती परिवर्तनवादी मित्रांनी त्यांचे ऋण व्यक्त केले व इथून पुढे निस निर्व्यसनी आयुष्य जगण्याचं आश्वासन दिलं. फॉलोअपला आलेला पेशंट खऱ्या अर्थानं व्यसनावरील उपचार घेऊन बाहेर पडल्यावर निर्व्यसनी आयुष्य जगण्याचं आव्हान कसे पेलतो याविषयी आपले अनुभव शेअर केले. यावेळी बीडहून आलेले संतोष मोराळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मनोगतामध्ये त्यांनी मृत्यूच्या दाढेतून परत आल्यानंतर आयुष व्यसन मुक्ती केंद्रानं आपल्याला जीवदान दिल्याचं व्यक्त केलं. उपचारासाठी इथे असतानाच आपल्याला कविता लेखनाचा आनंद आणि छंद जडला. आज सत्तरहून अधिक कविता त्यांनी केल्या असून लवकरच त्या कवितांचं पुस्तक प्रकाशन डॉक्टर संदीप तांबारे यांच्या हस्ते करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी श्री चक्रवर्ती वाघमारे देवळे, प्रदीप शेळवणे चव्हाण यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यानंतर आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर संदीप तांबारे यांनी उपस्थित कुटुंबियांना मार्गदर्शन केलं व व्यसनमुक्तीच्या या लढ्यात आपल्या आपण सगळे सामील झालात याबद्दल धन्यवाद दिले. व्यसनानं त्रस्त कुटुंबियांतील स्त्री सदस्यांचं समुपदेशन करण्यात आलं. मनोबल वाढविण्यासाठी तसेच त्यांना काही वैवाहिक टिप्स देत सहचरणी गट आयुष व्यसनमुक्ती केंद्राच्या सहकुटुंब समुपदेशक सोलापूरहून आलेल्या मृणालिनी मोरे मॅडम यांनी हा गट घेतला. तर कुटुंबातील लहान मुलांना मनोरंजनपर खेळ घेत अंकुर गट घेण्यात आला. यासाठी व्यसनमुक्ती केंद्राच्या सामाजिक कार्यकर्त्या सिंधू शिनगारे व अश्विनी कुंभार तसेच Sharad Tupere sir, Swapnil Jadhav sir, Sagar Shinde sir, Ayush व्यसनमुक्ती केंद्राचे मॅनेजर गणेश तांबारे सर यांनी सहकार्य केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहित गोरे, सुजित ढेकळे, राहुल काटे यांनी परिश्रम घेतले. राष्ट्रगीत गायनानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे.